So hello guys, good morning. स्वागत आहे परत माझ्या नगर नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईज, आज तर कोणी पाहुणे, कोणी पाहुणे येतात, सो त्यांना बघू आता. सो त्यांना थोडंसं काही करूया आपण. सो चला, let's go. Okay, तर गाईज थोडं चहा ॲड करू. सो गाईज, व्हिडिओ चक्करमध्ये गाईज मी किती साखर टाकली मला माहिती नाही, बट ठीक आहे, it's okay. बघूया, जे होईल ते होईल. चला बघू. सो काही होतं चहा. काही चहा प्यायला या तुम्ही पण.
सो गाईज, आपली चहा फायनली चहा रेडी झालेली आहे, बघू शकता. भावाने चहा केली गाईज. सो चला जाऊया. सो चला, आता झालं थोडं पाकिट आणि गॉगल, सो आणि माईक, चारही गोष्टी घेऊन घेऊ. आणि कारण की थोडं वेळून गेलं, 5 वाजून गेले, नंतर अंधार पडून जाणार. सो लगेच ब्लॉग बंद राहा, आपण लगेच भेटूया. चला.
तर गाईज, तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. मी जेव्हा ही गाडी नवीन नवीन शिकत होतो तेव्हा हा जो रस्ता आहे ना, या रस्त्याने मी ही गाडी शिकलेली गाईज. सिरियसली, म्हणजे एकदम भारी बरं का. आता असं वाटतंय की ते दिवस मला आता आठवतं की आपण ज्या कसे गाडी ह्या रस्त्याने आपण ही गाडी शिकली होती. सो ती आता खूप असं आठवतं की यार ते दिवस कसे होते आपल्या आधीचे, आता दिवस किती बदलले. म्हणजे काही मी काय म्हणतो, सुरू करा, तुम्हाला जे सुरू करायचं सुरू करून टाका, म्हणजे जास्त वेळ घालू नका, कारण की टाइम आता एवढा लवकर जातोय ते आपल्याला कळणार पण नाही काय बरं का. म्हणजे इतका फक्त तुम्ही फक्त विचार करा, टाइम किती जोरात चालला आपला.
नुसतं फक्त इमॅजिन करा होतं बस. कारण की लोक फक्त जास्त विचार करताना सुरू करणे म्हणजे ॲक्शन घ्यायला पाहिजे. माझ्या मते तर ॲक्शन घ्यायला पाहिजे होतं बस, बाकी काहीच नाही. तुमचं तुम्ही जोपर्यंत ॲक्शन घेणार नाही तोपर्यंत तुमचा पॉसिबल नाही काही. आता मी पण एक ब्लॉगिंग सुरू केले होतं, मला असं आवडतं युट्यूब करू म्हणून. सो आता म्हणलं टाकू कसे पण ब्लॉग. तुम्ही पण इतका भारी प्रतिसाद देता, मागच्या 3 व्हिडिओला एवढा भारी रिस्पॉन्स मला भेटायला आहे गाईस. तुम्हाला पण ब्लॉग करायला खूप आवडतं गाईस. सो आपण याला कंटिन्यू करू आणि ही सिरीज आपण खूप पुढे नेऊ गाईस. सो तुम्ही पण याला बनून राहण्याचे असे सपोर्ट करत राहा गाईस. सो चला आपण कंटिन्यू करू रस्ता. सो हे गाईस, हे सगळं केळीची शेती सगळी, हे जे ना हे सगळं केळीचे झाड आहे गाईस. सो हे सगळं केळीचे झाड असल्यामुळे इथं केळीचं उत्पादन जास्त होतं आमच्या क्षेत्रामध्ये, जळगावमध्ये. सो भारी आहे असं. सो ओके गाईज, आता आपलं काम झालेलं आहे. आता ऑलरेडी आपण इथलं काम पूर्ण केलं आहे. आता मी तो जो कट्टा होता आपण त्या कट्टा त्या आजींना देऊन आलोय. सो आता जाऊ आता परत घरी आणि घरी गेला भेटू. सो आता चाललोय घरी आणि हे शेताचा हा जो रस्ता असतो हा खूप असा इंटरेस्टिंग आहे. सो गाईज, आता हरभरे घ्यायला आले होते आम्ही, गाडीमध्ये लोड केले आता आम्ही. हे बघा सर, तर इथं हरभरा पेरायला आता आम्ही आलेलो आहे. आता इथं हरभरा पेरू आपण. तो हा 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 हरभरा अशा प्रकारे असतो. सो तर आज पेरणी आहे, तर म्हणून पेरणीला आपण आलो शेतामध्ये आज. अशा प्रकारे
सांगायला तर येत नाही, कठीण आहे.
ह्या इथं सगळे दिवस असं पेरून घ्यायचं आपल्याला हा हरभरा.
म्हणजे हा 3 महिन्याचं पीक आहे आपलं. 3 महिन्याचं झाल्यानंतर हे लगेच येऊन जातं, म्हणजे खूपच भारी पीक आहे. म्हणजे सपोज हे बघा, आपण हरभरा आहे, अशा प्रकारे हा आपला हरभरा आपण इथं पेरणार आहे. सो तर हा लगेच होऊन जाईल, म्हणजे काय 3 महिन्यामध्ये येऊन जायला पाहिजे. 3 का 6 महिने लागतं मला माहीत नाही, पण 3 महिने असतात बरं का. पण तर तेवढं पीक आहे. सो चला भेटू, कसं पेरतात आपण बघूया वाटलं सर. हे मागे फिरतं आणि इथून हे सगळं जे आपलं हरभरा सगळं खाली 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 पडत येतो ह्या होलामधून.
सारखंच आहे ते, तिथल्यावरच आहे.
आपण हा जो बाग फेकला होता तिथे ही सगळी घाण पडली आहे बघा, ही सगळी घाण फेकायची आहे. पण यामध्ये खूप माती आपली गेलेली गाईज. सो ते बघू आता काका काय म्हणता त्यावर ते डिपेंड आहे, ते आपल्याला काही समजत नाही ते, पण बघू काय म्हणतात ते, त्यांच्यावर डिपेंड आहे काय काय करायचं आहे ते आपल्याला. सो आता आपण इथं आलेलं काही झाला प्रॉब्लेम. सो तर काही आता आपलं हे सुरू झालेलं आहे. तर हे मला आता पेरत आहे यामध्ये, तर यामध्ये आपल्याला हरभरा ऑटोमॅटिक येतो त्यामध्ये गेलेला दिसत असेल. अशा प्रकारे हे आपलं सगळं सगळं काम चालतंय. सो हे इतकं भारी काम आहे की 1-2 घंट्यामध्ये सगळा हरभरा पेरत होता आपल्या डायमध्ये का काहीच. सो एकदम भारी यार हे. हे होतं गावाकडे जाऊन पाहायला भेटणार तुम्हाला, इथं पाहायला भेटणार नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे आता हे आपलं सगळं सगळं शेत आज होऊन जाईल, ऑलमोस्ट हे पूर्ण होऊन जाईल शेपर्यंत. सो हे झाल्यानंतर आपण जाऊ घरी. आता मी जातो, थोडं खातो आणि परत परत भेटतो. आपण हरभरे जे होते आपण सगळे त्या ट्रॉलीत टाकून दिलेले आणि भाऊ आणि मी आता जातोय घरी.
घरी नाही कॅन्सर.
आता
पपया
हा म्हणतो काय आणायचं आहे, पपई काय कुठे आहे ते?
पपया ते का आता आहे ना पाहिजे ते का
काय वाटतं तुला शेतामध्ये चिन्मय येऊन?
काय वाटते सकाळ सकाळी झोपून दिसना आणलं.
हा, <laughs> आमची गाडी सकाळी सुरू होत नाही काय माहिती आहे का, पण आम्ही धक्का मारून तिला सुरू केलेली आहे. सो ही मजा <laughs> एकदम भारी बरं का, पण सकाळी सकाळी थंडीमध्ये इतली भारी मजा येते माहिती आहे का, लय भारी.
त्याच्यासाठी माझ्या भाऊची झोप मोडली. हा ना, 3:15 3:30 3:30 ला झोपला ना इथला जल्दी.
सो शेतामध्ये लवकर यायचं होतं म्हणून आम्हाला ते <laughs> गाडीचा धक्का मारायला लागला. <laughs> थंडीमुळे आम्ही गाडी सुरू होत नाही कधी कधी काही. सो आता चाललो आम्ही घरी परत, बघू.
बाबूला आठवते घ्या आणि गोट्या बा.
ए भाई शपथ यार, हालत क्रेझी आहे माहिती आहे का. आता काही आमचा ड्रायव्हर चेंज झालेला आहे. आता मी आणि माझा भाऊ, तर आता मी तिकडनं आणले तर हा आणतो गाडी आता. तर आता बघा हे पूर्ण शेत झालेलं आहे. आता आपलं पेरणं एक एक पट्टा झालेला आहे, एक एक पट्टा बाकी आहे. सो आता आम्ही जातो घरी रेडी होऊन आणि आम्हाला इथं परत यायचं आहे कारण की. सो चला आता जाऊ घरी, लगेच भेटूया पण ब्लॉगमध्ये.
तर काही मला खूप जण विचारते हा कोण आहे. सो काही हा माझ्या काकांचा मुलगा आहे चिन्मय, याचं नाव आहे chinmay buoryake. सो मला जर इथं ते इन्स्टा ID देऊन दे खाली वाटलं मी त्याला फॉलो करा आणि त्याला पण सपोर्ट करा गाईज. सो हा पण एक कंटेंट क्रिएशन नवीन, पण आता सध्या कॉलेजमध्ये असल्यामुळे तो कुठेच ॲक्टिव्ह नाही आहे. सो आपण नक्की नाही पुढे जाऊ, आम्ही दोघं काहीच बघा फक्त पुढे तुम्ही फक्त सपोर्ट करा. अशा अशा प्रकारे आपण नक्की पुढे जाऊया. सोबत जाऊ वाटलंच तर. आपल्या जीपचा ओरा हा 999+ आहे, कारण की जो पण येतो भाई आमच्या गाडीकडे असं बघतो माहिती आहे का, शपथ. म्हणजे जो म्हणतो रिॲक्शन व्हिडिओ म्हणतो आपण, तो अशा प्रकारे इथं आमच्या गाडीला सपोर्ट होतो. आणि जो तो कारण की जो पण येतो ना आमच्याकडे बघतो माहिती आहे काहीच, कारण की ते गाडी आहे भाई राजा गाडी, राजा गाडी आमच्या गाडी नाव आहे राजा गाडी. सो गाईस लय भारी गाडी आहे आमची, माहिती आहे का. सगळं जण असे असे बघता की एकच नंबर गाडी कुठे आहे, बरोबर आहे की नाही?
एक नंबर काम आहे म्हणून आम्ही विकता नाही.
लय भारी. आम्ही ती विकत नाही कारण काय याच कारणामुळे आम्ही विकत नाही की भाई जो पण येतो तो आमच्याकडे बघतो माहिती आहे का गाईस.
कोणाला लागलं तर कॉल करा.
ज्याला पण गाडी पाहिजे तो कॉन्टॅक्ट करा काय माहिती का, आम्हाला नक्की तुम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करू आणि तुम्हाला गाडी देऊन देऊ आम्ही. आजची हे आमचे मंगाळ गोल्ड इथं, तर इथं रेट एवढं स्ट्रॉंग आहे रेट, म्हणजे तुम्ही सोनं घ्यायला गेलं तुम्हाला घेता येणार आणि एवढं स्ट्रॉंग रेट येतो, लय बेकार. पण आपण घेऊ नक्की काहीच, बघा तुम्ही काय का घेऊ की नाही?
बिलकुल बिलकुल.
100% घेऊ काहीच. सो चला तुम्ही एन्जॉय करा रोड आपला आजचा चायला. कसं आहे गाईज, बरं आहे का? बघा तुम्हाला काकांचं दाखवतो रिएक्शन. हे बघा कसे बघता बघा, गाडीचा ओरा 99+ आहे गाईज आपला, माहिती आहे का आपला डायरेक्ट एकच नंबर. दणका दणका दणका. सो तर काही ही गाडी बघता आम्ही नाही का फक्त शेती कामासाठी सगळे घेतली फक्त, पण म्हणजे बाहेर जाण्यासाठी आमच्याकडे वेगळी गाडी आहे. सो आम्ही जास्त तिला काही काढत नाही, कारण की कुठे जावं लागत नाही. सो ही फक्त शेतासाठी गाडी घेतली गाईस. सो ही फक्त आम्ही हिला एवढं एवढं चालतं, एवढं चालतं माहिती आहे का, म्हणजे कशी पण चालला कुठे पण चालला, ऑफ रोडिंग गाडी आहे काय माहिती आहे का, कुठे काय कशी पण नाही, शेतामध्ये नाही कशी पण नाही, कारण गाडू रिक्षामध्ये नेले कुठे पण नाही, इतके भारी चालले गाडी आमची माहिती आहे का, एकच नंबर आहे. म्हणजे हिला तुम्ही अरे यार नाही ब्लॉगिंग करणं सोपं नाही माहिती का, म्हणजे स्टार्टिंगला एवढा प्रॉब्लेम येतो माहिती का, काही तुम्ही सुरू करा, तुम्हाला कळणार. आता मी ब्लॉगिंग सुरू केली, मला माहिती आहे फोन एवढा खाली पडतोय ना, अरे बाप रे बाप, तो सांगू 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 नाही शकत मी, म्हणजे एवढा खाली पडतोय फोन, माझा फोन फुटून गेला काय तुम्हाला दाखवलं वाटलं, मी इथं फोटो ॲड करून वाटलं, माझा फोन डायरेक्ट लिटर फुटून गेला माहिती का ब्लॉगिंग करता करता. पण असं काही विषय नाही, तुम्ही सपोर्ट करताय ते मला खूप आवडतंय. सो बघा आता एन्जॉय करा आपल्या रोडला. सो आता आम्ही चाललो घरी. तर तुम्हाला नाही का एक सांगायचं होतं का, आमच्या भागात तुम्हाला जीप खूप दिसले. आमच्याकडे जीप म्हणजे एवढा फेमस आहे ना खूप जास्त, म्हणजे आमचा एरिया तो हा जीपसाठी खूप फेमस आहे. म्हणजे आमच्या जे जे पण घरी आहे सर्वांकडे जीप गाडी आहे माहिती आहे का काही, म्हणजे XUV पेक्षा सर्वांकडे जीप गाडी आहे, कारण की ते सगळे सगळे शेतकरी आहे आणि हा सगळा एरिया आमचा असा बागायतदार आहे खूप मोठे मोठे. सो आमच्या तुम्हाला शेतकऱ्याच्या गाड्या दिसून थोड्या सगळ्या जीप टाईप. सो बोलेरो झाल्या, मार्शल झाल्या, आता आमची गाडी मार्शल गाडी, सो जीप.
सो ही गाडी खूप इतकी वजनदार गाडी की हिला तुम्ही कुठे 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 घाला, काहीच फरक फरक पडत नाही गाडीला. म्हणजे एक्सयूव्ही एकदम चांगली गाडी आहे. काहीच कधी कधी असं होतं की गाडी कधी सुरू होत नाही होत माहिती का, आणि ती थंडी झाल्यानंतर गाडीला हीटर द्यायला लागतो. आमच्या गाडीला हीटर नाही आहे माहिती का. सो ती गाडीला मजा खूप वेगळी असते आणि लई इंटरेस्टिंग मजा असते. आता हा सकाळी झोपला होता माहिती का. हा कुठं आला तू?
बैस बैस बैस.
18 आहे का?
हाव.
हा?
वर नाही म्हणे
हा? नाही, तुला गाडी चालव अधिकार कोण दिला सांग मला.
वर नाही म्हणे. माझ्या स्वतःचा अधिकार आहे.
हा म्हणतो मला स्वतःचा अधिकार आहे गाईस, पण मजा येते आमच्या गाडी चालवायला माहिती का, नाही का?
सो I hope guys तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. आणि कोणता पण नवीन टॉपिक पाहिजे असेल तर नक्की कॉमेंट करून सांगा. सो गाईस I hope तुम्हाला आजचा व्लॉग नक्की आवडला असेल. So bye bye.